Yes, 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 yes. You don't you काय पता. There is no इलाज. आपण भी what करिंग? I call you जरा टाइम. Okay, okay, okay. माय व सूनबाई, काय फड फड इंग्रजी बोलते तू. मला बी शिकाड ना जरासे दोन शब्द. ह्या बुडकलीच्या अर्धे लाकडं तर मसनात आहे आणि काय करते आता इंग्रजी शिकून? थांब आता, हिची चांगली खोडच मोडते. ऍक्च्युली काय ना सासूबाई, तुम्हाला कोणी विचारलं ना की तुम्ही कसे आहे, तर असं म्हणायचं, मी मेंटल आहे.
हो का? पण हे मेंटल म्हणजे काय?
मेंटल म्हणजे हुशार, समजूतदार.
असं आहे का? माय मी तर लहानपणापासूनच मेंटल आहे, गैरी मेंटल आहे मी. कोणाचा फोन आहे सुनबाई?
मॅम आईचा.
आणि दे, मी बोलते. हॅलो, येईन बाई, हॅपी हेमा मालिनी डे.
व्हॅलेंटाईन डे असतो तो.
हा, तेवढं तर समजी घेईन ना मग. येईन बाई, मेंटल आहे तेवढी मग येईन बाई. येईन बाई, तुम्ही तर मेंटल आहेच, पण तुमच्यापेक्षा तुमची लेक बी लय मोठी मेंटल आहे.